माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंगळवेढा ते solapur महामार्गावरती हॉटेल सुगरणजवळ इथाईल ॲसिटेट या रासायनिक वाहतूक करणाऱ्या टँकर चालकाचा झोपेच्या भरामध्ये दुभाजकाला धडकून टँकर पलटी झाल्याने महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. महामार्गावर वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्याने पोलिसांची सध्या वाहतूक पर्यायी मार्ग निवडला. अपघातस्थानी मंगळवेढा पंढरपूर solapur या ठिकाणी अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित केली असून सकाळी 7:30 वाजता दरम्यान टँकर AP 31 VC 8227 या क्रमांकाचा टँकर इथाईल ॲसिटेट हे रसायन आंध्र प्रदेश जात होता. टँकर चालकाला झोप लागल्यामुळे झोपेच्या भरात सदरचा रसायन वाहून टँकर हा डिव्हायडरला धडकला. टँकरमधील रसायन हा ज्वलनशील असल्यामुळे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगेडे यांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन सदर वाहतूक तत्काळ बंद करून पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. मात्र पर्यायी मार्ग लांबच असल्यामुळे वाहतूक कोंडी प्रमाणात वाढली गेली. त्या ठिकाणी अग्निशामक यंत्रणाचं प्रचारण करण्यात आला. पलटी झालेले टँकर अद्याप उचलण्यात आला नसल्यामुळे वाहनाची गर्दी लक्षात घेता सध्या वाहतूक एकेरी ठरली. टँकरच्या उचलण्याच्या दरम्यान ही वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. सध्या पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगड्डे, तहसीलदार मदन जाधव यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा या महामार्गावर ठाण मांडून आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.